कालच आमच्याकडे mashroom आणले आणि आई आज त्याचा बनवतीये mashroom टिक्का.
हा स्टफ mashroom टिक्का आहे, जेवढा टेस्टी आहे ना तेवढाच हा diet friendly सुद्धा आहे. चला बघूया recipe. Hello everyone, welcome to Ruchi Palat Tasty Ride. इथे मी बटन मशरूम्स घेतलेत, व्यवस्थित स्वच्छ करून पाण्यात घालून ठेवले होते. मशरूमवर असलेलं हे देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. याला थोडंसं ट्विस्ट केलं की हे इझिली निघून येतं. काढलेलं देठ टाकून द्यायचं नाही, हे स्टफिंगमध्ये वापरायचं आहे. आणि आता जे हे होल झाले त्यामधून थोडंसं स्कूप करून घेऊ. स्टफिंगसाठी इथे मी सिमला मिरची, कांदा आणि मशरूमचे देठ बारीक चॉप करून घेतलेत. त्याचप्रमाणे मशरूमसोबत लावण्याकरता इथे मी सिमला मिरची आणि टोमॅटोचे चौकोनी काप केले आहेत. थोडंसं प्रोसेस चीज मी इथं खिसून घेतलेलं आहे, हे ऑप्शनल आहे. आणि पनीर घेतलं आहे ते आपण स्टफिंगमध्ये वापरणार आहे. एका पॅनमध्ये थोडं तेल गरम केलं आहे, त्यामध्ये आता सिमला मिरची, कांदा, मशरूमचे देठ आणि खिसलेलं पनीर व्यवस्थित परतून घ्यायचं. चवीनुसार यामध्ये मीठ आणि गरम मसाला घालायचा. थोडंसं ठेचलेलं आलं लसूण घालायचं म्हणजे टेस्ट अजून छान लागते. हे छान परतलं की आपलं स्टफिंग रेडी आहे. आता एका बाउलमध्ये घट्टसर दही म्हणजे हंग कर्ड घ्यायचं आहे. त्याच्यातसुद्धा आपल्याला थोडंसं तिखट, स्वादानुसार मीठ, थोडासा गरम मसाला, आलं लसूणची पेस्ट असं सगळं घालायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बाइंडिंगसाठी अगदी दोनच चमचे भाजलेलं बेसन घालायचे. असं सगळं छान मिक्स केलं की आपलं कोटिंगसुद्धा तयार आहे. तयार केलेल्या स्टफिंगमध्ये थोडंसं प्रोसेस चीज घालायचं, मिक्स करून घ्यायचं. आता आपण टिक्का तयार करू. त्याकरता इथे मी मोठ्या आकाराच्या टूथपिक वापरते. आपण अशा प्रकारचे स्केवर्ससुद्धा वापरू शकतो. टूथपिक वापरायच्या असतील तर त्या थोड्या वेळ पाण्यात बुडवून ठेवाव्यात, म्हणजे तव्यावर त्या करपत नाहीत. आता पहिले आपण mashroom स्टफ करून घेऊयात. मशरूममध्ये आपण जे होल केलं होतं त्यात बसेल एवढं सारण घालून हे आपल्याला स्टफ करायचं आहे. स्टफ केलेले mashroom दह्याच्या मिक्सरमध्ये ठेवून आपल्याला त्याला सर्व बाजूंनी कोट करून घ्यायचं आहे. मशरूमप्रमाणेच भाज्यासुद्धा कोट करून घ्यायच्या आहेत. कोट केलेल्या भाज्या आणि स्टफ केलेले mashroom अल्टरनेट लावून याप्रमाणे स्टिक्स तयार करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर ग्रिल पॅन किंवा तवा ठेवा, त्यावर तेल लावून त्याला ग्रीस करा आणि तयार केलेल्या स्टिक्स यावर ठेवून सर्व बाजूंनी छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. हलक्या परतलेल्या भाज्या आणि पनीरचं मशरूममध्ये केलेलं स्टफिंग यामुळे हा mashroom टिक्का अतिशय टेस्टी होतो. तो healthy आहे, diet friendly आहे, दिसायलाही छान आहे, पोटभरीचा आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.